सुंदर पावभाजी करायची. पावभाजीसाठी काय पाहिजे आपल्याला? गाजर धुवून चिरून घेतलेली, बटाटा सोलणीने सोलून चिरून घेतलेला आहे, टॉमॅटो धुवून चिरून परत धुवून घेतलेली, कोथिंबीर धुवून घेतलेली, फ्लॉवर धुवून घेतलेला आहे, ढोबळी मिरची धुवून घेतलेली आहे. आता हे सगळं आपण मिश्रण कुकरमध्ये लावूया शिजवायला. काय लसूण कांदा आपण आपल्याला वाटणात वाटून घालायचं, पेस्ट करून घालायची. ते आपण कुकरमध्ये सगळ्या भाज्या शिजायला टाकूया. तर एक तांब्या पाणी टाकू. त्या मिश्रणात थोडं मीठ चवीसाठी घालू. आपल्याला लागेल तसं नंतर परत घालूया, पण या भाज्यात मीठ टाकलं म्हणजे टेस्ट वेगळी लागते. टाकलं आपलं एक तांब्या टाकलं तरी चालेल, काय कारण शिजावं लागतं सगळं, एक मिश्रण एक जीव व्हावं लागतं सगळं, मीठ तांब्या पण टाकायचं. आता आपण कुकर लावू. गॅसवर कुकर ठेवू. 4 शिट्ट्या काढायच्या. मिरच्या, लसूण, मिक्सरवर बारीक पेस्ट करून घ्यायची. ही झाली आपली मिरचीची आणि लसणाची पेस्ट. आता टोमॅटोची पेस्ट करून घेऊ. टोमॅटो ठेवायचं. आपण कोथिंबीरची देठ असतात ना, ते आपली ही भाजी टाकायला ही देठ वाटायला घ्यायची. म्हणतात ना, सारूची खावी हाडकाची आणि भाजी खावी काडकाची, असं मग त्याला चव असते, त्या काडकात सगळं सत्व असतं.
कांदा कोथिंबीरीची पेस्ट, ही लसूण मिरचीची पेस्ट, ही कोथिंबीर चिरलेली फोडणीला घालायला आणि हे टोमॅटोची पेस्ट. कढईत चांगलं परतायला येतं. आता यात तमालपत्र टाकूया, लसूण आणि मिरची, मिरची कोथिंबीर चांगली तळून घ्यायची. आता ह्या भाज्या आपण शिजून घेतल्यात. आता ह्या काय करायच्या, बारीक करायच्या अशा हातून. गाजर, टोमॅटो, फ्लॉवर, ढोबळी याचं मिश्रण सगळं शिजून घेतले आपण. हे लसूण तमालपत्र आपण चांगलं परतून घेतले. आता हे कांद्याची पेस्ट घालायची. मटर आहे काय, आता हे काढून घ्यायचं असं. चवीनुसार ज्याला जसं लागेल तसं एक पाकिट घाला, दोन घाला,
त्याने टेस्ट खूप छान येते.
आणि आता टोमॅटोची पेस्ट टाकायची. हे वाटण चांगलं परतलं तर टेस्ट चांगली लागते आणि घाईघाईत केलं तर मग टेस्ट चांगली नाही लागत. चांगलं एक जीव करायचं, चांगला तांबूस कलर आला पाहिजे त्याला. मसाला जेवढा परतता तेवढं तुमचं पावभाजी चांगली.
मी घरी केलेला मसाला आहे. मी बाजारातनं कधी आहे रेडीमेड आणत नाही. घरी मी हा मसाला मी घरी केलेला असतो. मी घरचेच मसाले वापरते. मी बाहेरचे मसाले बिलकुल वापरत नाही.
आता एकच चमचा भात झाला मला.
चवीनुसार ज्या कुणाला तिखट लागतं, कुणाला कमी तिखट लागतं. हिरव्या मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, त्यामुळं लाल तिखट आपण थोडंच टाकलेलं आहे. आता कलर यायला लागला बघा.
तेल सुटायला लागलं, तरी यायला लागलं.
तर अशी तरी जेवढा मसाला चांगला परतला तेवढी तरी चांगली येते. बघा आता मसाला कसा झाला.
आता त्याला अंदाज सुटायला.
तर थोडी हळद पण घालायची आपल्याला. हळद पण माझी घरचीच आहे. आता मसाल्याचा खमंग वास यायला लागलेला आहे. आता त्या मसाल्यात आपण मिश्रण केलेली भाजी, गाजर, फ्लॉवर, टोमॅटो हे आता आपण मसाला आणि मिश्रण भाजी शिजवलेली सगळी एकजीव करायची. जसं लागन तसं पाणी आपल्याला, तुम्हाला किती माणसं आहेत खायला किती नाही त्यानुसार तुम्ही घट्ट पातळ ज्याची त्याच्या आवडीनुसार करायचं. आता आपण मीठ टाकूया. थोडं चवीसाठी मीठ टाकले.
भाजीला उकळी यायला लागलेली आहे आणि मीठ टाकलेले आहे.
आता भाजीला आपल्या उकळी यायला लागलेली आहे. झाकण जास्त ठेवायचं नाही, झाकण ठेवलं की तरी जाते. 5 मिनटं चांगलं उकळून द्यायचं. चांगलं उकळलं, आता आपल्याला चीज टाकायचं त्याच्यात. टाकू. आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण त्यात काय टाकायचं, चीज टाकायचं. या बरं पावभाजीवर ताव मारायला. असं प्लेटमध्ये घ्यायचं ना, त्याच्यामुळे ना उकळीत चांगलं. बघ.
बस. आईने केलेली जर पावभाजी तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता मस्तपैकी साध्या पद्धतीमध्ये पावभाजी केलेली आहे आणि खूप छान झाली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.